नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या ह्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजे मिथुन राशीच्या सप्टेंबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत आपल्याला लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित अनुभवायला मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायचे आहेत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. मंडळी, शनी ग्रह 29 जून पासून झाला आहे वक्री, राहणार आहे वक्री 138 दिवसांसाठी म्हणजे 15 नोव्हेंबर पर्यंत. सप्टेंबरचं राशी भविष्य आपण पाहतोय. अवश्य हा व्हिडिओ पहा, त्याचा काय असणारे परिणाम आपल्या राशीसाठी त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय आत्ताचा हा सप्टेंबर महिना आपल्या मिथुन राशीसाठी. आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध, हा बुध ग्रह 23 सप्टेंबर नंतर येणार आहे त्याच्या मूळ त्रिकोण राशीमध्ये म्हणजेच कन्या राशीमध्ये, तेही चतुर्थ म्हणजे सुखस्थानामध्ये. त्यामुळे कोणतेही महत्त्वाचे निर्णय विशेष करून आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या व्यवसायाबद्दल किंवा काही महत्त्वपूर्ण कामाबद्दल घ्यायचे असल्यास 23 सप्टेंबर नंतर घेतलेले उत्तम राहतील. त्यापूर्वी घ्यावे लागले तर अत्यंत काळजी घ्या आणि योग्य सल्लामसलत करूनच निर्णय घ्या. परंतु पराक्रम स्थानातून होणारा 16 सप्टेंबरपर्यंत रवी बुध ग्रहाचा बुधादित्य योग सरकारी कामं करण्यासाठी, काही विलंबित सरकारी कागदपत्रांची पूर्तता करून घेण्यासाठी मात्र सपोर्टिव्ह आहे, अनुकूल आहे. तेव्हा अवश्य अशा कामाचं नियोजन अगदी सुरुवातीच्या पासून म्हणजे या महिन्यात करून घ्या. तसेच आर्थिक बाबतीमध्ये काही सरकारी योजना असतील त्याचा लाभ पदरात पडून घ्यायला सुद्धा हा महिना आपल्या राशीला उत्तम आहे, अवश्य लाभ करून घ्या. तिसऱ्या घरातील हे बुध रवीचं गोचर भ्रमण कामानिमित्त, व्यवसायानिमित्त जवळपासचे प्रवास सुद्धा घडवेल. सरकारी अधिकारी, समाजातील सामाजिक क्षेत्रातल्या लोकांशी संपर्क वाढवेल, नवीन ओळखी होतील, ज्याचा लाभ आपल्याला व्यवसायाच्या वाढीसाठी आणि कार्याच्या अनुकूलतेसाठी उत्तम राहील. तर ज्यांना आपल्या व्यवसायाच्या जागेत किंवा व्यवसायाच्या प्रॉडक्टमध्ये काही नवीन गोष्टी करायच्या आहेत, नवीन काही आणायचं आहे, त्यांनी महिन्याच्या या पहिल्या पंधरवड्यात अवश्य मार्केट रिसर्च करावे. त्यासाठी एखाद्या चांगल्या एजन्सीची मदत घ्यायला सुद्धा हरकत नाही. 23 सप्टेंबर नंतर ज्यांना इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये व्यवसायात उतरायचं आहे त्यांनी अवश्य हा निर्णय 23 सप्टेंबर नंतर घ्यायला उत्तम राहील. भाग्यस्थानातील वक्री शनीचा भाग्योदयाला हातभार लागणार आहे. तर कर्मस्थानातील राहू नोकरीच्या ठिकाणी थोडंसं बदली करण्यासाठी आपल्याला मदत करेल. एखाद्या MNC कंपनीमध्ये नोकरीचा शोध घेण्यासाठी, नोकरीत बदल करण्यासाठी उत्तम राहील. तर नोकरीमध्ये चांगली संधी निर्माण होण्यासाठी तंत्रज्ञानाशी निगडीत एखादा कोर्स, अभ्यासक्रम करण्यासाठी अवश्य प्रयत्नशील राहा या महिन्यात. विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या अभ्यासाकडे अधिक लक्ष द्यायचं आहे. काही महत्त्वाच्या परीक्षा महिन्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये देणार असल्यास अभ्यासासंदर्भात बिलकुलही हलगर्जीपणा करू नका. पूर्ण लक्ष आपल्या अभ्यासाकडे राहील त्याप्रमाणेच अभ्यासाचं नियोजन करून चालायचं आहे. चुकीच्या संगतीमध्ये आणि संबंधांमध्ये बिलकुल अडकू नका, कारण पंचम स्थानाचा स्वामीग्रह शुक्र 18 सप्टेंबरपर्यंत पंचम स्थानाचा व्ययस्थानामध्ये म्हणजे त्याच्या मागच्या घरात चतुर्थ स्थानात असणार आहे. 23 सप्टेंबर नंतर कन्या राशीमध्ये येणारा बुध ग्रह मात्र विद्यार्थ्यांना विशेष अनुकूल आहे. तर पंचम स्थानाचा स्वामीग्रह शुक्र 18 सप्टेंबर नंतर पंचम स्थानामध्ये स्वराशीमध्ये येतोय, उत्तम परिणाम देण्यासाठी, ज्याचा लाभ विद्यार्थ्यांना चांगलाच मिळेल. विशेष करून जे विद्यार्थी accounting, share market, fashion designing, interior designing, beauty parlour, कला, आर्ट, नाटक, सिनेमा, लँग्वेजेस, परदेशी भाषेचा एखादा अभ्यास करत असतील, त्याचप्रमाणे कला या विषयामध्ये photography, event management, travels and tourism, publication, social media influencers, पत्रकारिता यामध्ये शिक्षण घेत असलेल्या आपल्या राशीच्या विद्यार्थ्यांना विशेष शुभ राहणार आहे. तर ज्यांना या विषयामध्ये नव्याने पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या विषयात शिक्षण घ्यायला सुरुवात करायला, ॲडमिशन घ्यायला हरकत नाही, छोटे मोठे कोर्स करून. 18 सप्टेंबर नंतर पंचमात येणारा स्वराशीचा शुक्रग्रह प्रेमसंबंध जुळून येण्याचा योग निर्माण करतो. तर ज्यांचे प्रेमसंबंध काही कारणांमुळे बिघडलेले होते, काही गैरसमज निर्माण झाले होते, त्यांच्यामध्ये संबंध आणि सलोखा निर्माण होण्यास हा कालखंड शुभ असणार आहे. तर याच शुक्र आणि बुध ग्रहाचा लाभ विवाह इच्छुक मंडळींना जोडीदाराचा शोध घेण्यासाठी अनुकूल असेल. सप्तमेश गुरुग्रह राशीला 12वा असून या 7व्या घरावर प्रथम स्थानातील मंगळ ग्रहाची दृष्टी पडत राहणार असल्यामुळे संपूर्ण महिन्यासाठी त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराबरोबर वादावादीचे प्रसंग निर्माण होताना दिसतील. थोडं रागावर आपल्याला नियंत्रण ठेवावं लागणार आहे. जोडीदाराबरोबर संवाद साधताना विशेष करून जेवणाच्या ताटावर भांडणं होणार नाहीत याची जास्त काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे डायनिंग एरिया सांभाळायचा आहे. बुध आणि शुक्र या ग्रहांचा शुभयोग सोनं, दागदागिने, सरकारी bonds, LIC, mutual fund, PPF यासारख्या सरकारी क्षेत्रातल्या गुंतवणूक करण्यासाठी अतिशय अनुकूलता वाढवणारा हा महिना आहे. अवश्य त्यासाठीचं नियोजन केलेलं नसेल तर या महिन्यात करू शकता. तसेच शेतजमीन, बांधकामाची जमीन, नवीन वास्तू, वाहन यामध्ये खरेदी करण्याच्या विचारात असल्यास 23 सप्टेंबर नंतर हा विचार अवश्य प्रत्यक्षात आणू शकता.
आरोग्याच्या बाबतीमध्ये पित्त, उष्णतेचे आजार सांभाळायचे आहेत या महिन्यामध्ये. तसेच मानसिक त्रास आणि ताणतणाव वाढणार नाहीत याकडे जास्त लक्ष द्यावं लागणार आहे याच महिन्यात. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरबद्दलची दिशा जाणून घ्यायची असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आधी अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. वास्तू मार्गदर्शन, कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी संपर्क नंबर 9892156163 थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटचा या महिन्यात विचार करता engineering, power, infra, steel, oil, petrochemical, finance, pharma, IT, chemical हे सेक्टर बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अवश्य अभ्यास करा. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभाचा राहणार आहे 18 सप्टेंबर नंतर. त्यापूर्वी जर ट्रेड करत असाल तर जास्त काळजी घ्या, अभ्यास करूनच ट्रेडिंग करा. आपल्या मुलांच्या नावे काही गुंतवणूक सुरू करणार असल्यास अवश्य या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात तसं नियोजन करू शकता आणि सुरुवातही करू शकता. तर मंडळी, ही होती सगळ्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि परिस्थिती, परिणाम आपल्या राशीसाठी. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं अतिशय महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यातल्या 30 ते 31 दिवसात सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून होत असतं. असं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसात घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, आपल्या महत्त्वपूर्ण गोष्टींची. या महिन्यामध्ये हे गोचर भ्रमण चंद्राचं आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. या महिन्यातल्या 9, 10, 11, 14, 15, 22, 23 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल या काळात प्रचंड सावधानता ठेवा, आरोग्य सांभाळा, मानसिक शांतता ढळून देऊ नका. चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यामध्ये राहणार आहे 1 ते 8, 12 13, 16 ते 21, 24 ते 30 या तारखांमध्ये. त्यामुळे काही महत्त्वपूर्ण मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी अवश्य हा कालखंड वापरू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आपण नेहमीच देत असतो आपल्या व्हिडिओच्या खाली, आत्ताही दिलेले आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. विवाह, करिअर याबद्दलचे काही सुंदर व्हिडिओ आहेत. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्याकरता मंगळ ग्रहाचा मंत्र आहे ओम अंगारकाय नमः, एक माळ अवश्य करा. महालक्ष्मी अष्टक स्तोत्र आणि संकष्टनाशक गणपती स्तोत्र याची 3-3 पाठ नित्य उपासनेमध्ये महिनाभर अवश्य सुरू ठेवा. ही होती आपल्या मिथुन राशीची माहिती. कशी वाटते अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका आपल्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जी 2 पुस्तकं आपण प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी.
आपण कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण भारतात कुठेही असाल पुस्तक मागवू शकता. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र यासारखे बरेच यंत्र केली जातात. त्याची माहिती व्हॉट्सअप करून अवश्य घ्यावी आणि नंतर आपली त्याची ऑर्डर बुक करावी. तर मंडळी, असा हा मिथुन राशीचा महिना आपल्या सगळ्या मिथुन राशीसाठी हा संपूर्ण महिना सुखसमृद्धीचा जावो हीच गणपतीची बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.